मी एक मुलांसाठी लिहिलेली कविता, गाडी निघाली झुक झुक झुक. गाडी ही निघाली झुक झुक झुक, गाडी ही निघाली झुक झुक झुक. रस्ता सोडा सारे शुक शुक शुक, रस्ता सोडा सारे शुक शुक शुक. गाडीमध्ये चढा सारे सूर सूर सूर, गाडीमध्ये चढा सारे सूर सूर सूर. गाडी आता निघाली भूर भूर भूर, गाडी आता निघाली भूर भूर भूर. गाडीमध्ये सामान ठेवा पट पट पट, गाडीमध्ये सामान ठेवा पट पट पट. सीटवरती बसा सारे चट चट चट, सीटवरती बसा सारे चट चट चट. वारा वाहे बघा कसा भर भर भर, वारा वाहे कसा बघा भर भर भर. गाव जाई आपले आता दूर दूर दूर, गाव जाई आपले आता दूर दूर दूर. इंजिनाचा धूर निघे बुक बुक बुक, इंजिनाचा धूर निघे बुक बुक बुक. गाडीचे चाके चालती चक चक चक, गाडीचे चाके चालती चक चक चक. गाडी आता निघाली सर सर सर, गाडी आता निघाली सर सर सर. झाडेही मागे पळती भर भर भर, झाडेही मागे पळती भर भर भर. स्टेशन आले नवीन बघा टक टक टक, स्टेशन आले नवीन बघा टक टक टक. गाडीची ही शिट्टी वाजे कूक कूक कूक, गाडीची ही शिट्टी वाजे कूक कूक कूक. गाडी ही निघाली झुक झुक झुक, गाडी ही निघाली झुक झुक झुक. रस्ता सोडा सारे शुक शुक शुक, रस्ता सोडा सारे शुक शुक शुक. अशी लहान मुलांची सुंदरशी गाडी निघालेली आहे. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि गाडीमध्ये चला भूर भूर मुलांसोबत. धन्यवाद, धन्यवाद.